नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या घाईगडबडीत अगदी 25 ते 30 मिनिटात करू शकाल अशा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार रवा इडलीची रेसिपी पाहणार आहोत. या रवा इडल्या करण्यासाठी आपल्याला कोणत्याही पूर्वतयारीची गरज नाही. इडलीसोबत खाण्यासाठी आपण नारळाची चटणी देखील करणार आहोत. आपल्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या नाश्त्यासाठीच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्याची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे. राई फुलल्यानंतर आपण यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्त्याची पानं मोठी होती म्हणून मी त्यांचे 2 भाग करून घेतलेले आहेत. 1 टीस्पून उडीद डाळ घालायची आहे. एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. 1 टीस्पून किसलेलं आलं आणि अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे. आता आपण हे सर्व साहित्य थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. आपल्याला हळद फक्त फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि लगेचच आपण यामध्ये रवा घालणार आहोत, म्हणजे हळद करपणार नाही. इथं मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. मी जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक रवा घेतला तरीही चालेल. आता आपण लो टू मीडियम फ्लेमवर रवा छान परतून घेऊया. अशा पद्धतीने 6 ते 7 मिनिटं तरी असा रवा छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही फोडणी न घालता देखील फक्त रवा भाजून इडल्या करू शकता, पण असा रवा भाजून इडल्या केल्या म्हणजे त्या चवीला छान लागतात. बघा, रवा मस्त फुलून आलेला आहे. आता आपण हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थोडासा गार होऊ द्या, मग पुढची तयारी करूया. आपण फोडणी देऊन भाजून घेतलेला रवा आता पूर्णपणे गार झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 कप दही घालूया. इथं मी दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून दही फेटून घेतलेलं आहे. 1.5 कप रव्यासाठी 1 कप दही हे प्रमाण बरोबर होतं. आता आपण रव्यामध्ये दही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही घालून इडल्या केल्यामुळे इडल्या छान मऊ होतात. तुम्ही दह्याऐवजी ताक वापरलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये पाणी घालूया. ज्या कपमध्ये मी दही मोजून घेतलं त्यातच मी पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आपण इथं वापरणार आहोत. आधी मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाणी घालताना थोडं थोडं घालायचं म्हणजे आपलं हे मिश्रण पटकन पातळ होणार नाही. आधी घातलेलं पाणी व्यवस्थित मिक्स करून झालं की अजून पाणी घालायचं. आपण इथं जाड रवा वापरला आहे. रवा भिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल. अजून आपण पाव कप यामध्ये पाणी घालूया. सुरुवातीला आपण कमीच पाणी घालायचं आहे, नंतर आपण गरजेनुसार यामध्ये पाणी घालू शकतो. अजून मी पाव कप पाणी घातलेलं आहे. हे पाणी यामध्ये मिक्स करून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. दोन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन्ही साहित्य मिक्स करून झाले की यावर आपण 15 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 15 मिनिटांमध्ये रवा अगदी छान भिजला जाईल. रवा भिजतोय तोपर्यंत आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणी करून घेऊया. त्यासाठी इथं मी 1 कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण मूठभर कोथिंबीर घालूया. 4 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या अशा मोडून घालायच्या. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावून आपण चटणी अगदी बारीक वाटून घेऊया. बघा, आपण वाटून घेतलेली चटणी इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आपण आता या चटणीवर फोडणी घालूया. त्यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये 1 टीस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. अर्धा टीस्पून उडीद डाळ घातलेली आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं मोठी होती म्हणून मी 2 भाग करून घेतलेले आहेत. पाव चमचा हिंग घालायचा आणि थोडा वेळ फोडणी अशी छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि तयार फोडणी आपण आता या चटणीवर घालूया. चटणीमध्ये फोडणी मिक्स करून झाली की आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. यानंतर आधी आपण इडलीच्या प्लेटना अशा पद्धतीने तेल लावून घेऊया. म्हणजे idli शिजल्यानंतर जेव्हा आपण या भांड्यातून काढू तेव्हा ती भांड्याला चिकटणार नाहीत. रवा भिजत ठेवून 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया रवा भिजलाय का. बघा, आपण इथं रवामध्ये 0.75 कप पाणी घातलं होतं आणि 1 कप दही घातलं होतं, तरीही हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आपल्याला यामध्ये अजून पाणी घालावं लागेल. आधी मी 1/4 कप पाणी घालते. पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर अजून 1-2 चमचे आपण यामध्ये पाणी घालू शकतो. अजून हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून यामध्ये मी अजून 1 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. यापेक्षा आता आपण जास्ती पाणी घालायचं नाही आहे. आपली ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी बरोबर झालेली आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून इनो घालूया. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी चमचाभर पाणी घालायचं आणि यानंतर आपण यामध्ये इनो लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर आपण हे मिश्रण खूप वेळा ढवळत राहायचं नाही आहे. इडलीच्या मिश्रणामध्ये इनो मिक्स करून झालं की लगेचच आपण तेल लावून घेतलेल्या इडलीच्या प्लेटमध्ये असं हे मिश्रण सेट व्हायला ठेवणार आहोत. भांडं खूप वरपर्यंत भरायचं नाही आहे. आपण यामध्ये इनो घातलेला आहे. इडल्या शिजल्यानंतर त्या फुलून मोठ्या होतील म्हणून थोडीशी जागा रिकामी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या प्लेट भरून घेऊया.
बघा, इथं मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. तळाशी मी एक मोठा ग्लास पाणी घातलेला आहे आणि त्यावर तयार इडलीची प्लेट ठेवलेली आहे. आता आपण यावर दुसरी प्लेट ठेवूया. आधीच्या प्लेटचे जिथे होल असतील तिथले दुसऱ्या प्लेटची idli आली पाहिजे अशा पद्धतीने आपण प्लेट लावायच्या आहेत, म्हणजे सगळ्या इडल्या अगदी एकसारख्या छान वाफल्या जातात. आता आपण चौथी प्लेट यावर ठेवून देऊया. तयार करून घेतलेलं इडलीचं भांडं इथं मी गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून 15 मिनिटं इडल्या वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. बघा, आपल्या इडल्या अगदी छान शिजलेल्या आहेत. शिजल्यात की नाही ते बघण्यासाठी आपण एकतर बोटाने चेक करू शकतो किंवा तुम्ही सुरी इन्सर्ट करून बघू शकता. बघा, हे मिश्रण बोटाला अजिबात चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपल्या इडल्या अगदी छान शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे. तयार प्लेट आपण भांड्यातून बाहेर काढून घ्यायच्या आहेत. 5-10 मिनिटं गार होऊ द्या आणि मग आपण इडल्या काढून घेऊया. आता आपल्या इडल्या बऱ्यापैकी गार झालेल्या आहेत, आपण त्या काढून घेऊया. इथं मी पातळ दांड्याचा चमचा घेतलेला आहे. तुम्ही सुरीने देखील अशा पद्धतीने इडल्या काढून घेऊ शकता. कडा आधी मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग idli काढायची. बघा, अगदी सहज idli निघते आहे, भांड्याला अजिबात चिकटलेली नाही आहे आणि तुम्ही पाटून टेक्स्चर बघू शकता. मस्त जाळीदार स्पंजी आणि मऊ लुसलुशीत अशी आपली idli तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया आणि मग सर्व करूया. इडल्या थोड्या गार झाल्यानंतरच भांड्यातून काढून घ्यायच्या आहेत. गरम गरम जर काढल्या तर मग त्या कुस्करतात. तुम्ही पाहू शकता, तयार इडल्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी idli अगदी जवळून दाखवते. मस्त जाळी आलेली आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली idli तयार आहे. तुम्ही आतूनही टेक्स्चर बघू शकता. अगदी छान अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. अशा ह्या झटपट होणाऱ्या रव्याच्या इडल्या तुम्ही सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी करू शकता किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी देखील करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या घालू शकता, म्हणजे या इडल्या अजून पौष्टिक होतील. अशाच पद्धतीने या इडल्या घरी करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.